मस्त अशा हात भरून चकल्या, त्याही अगदी कुरकुरीत ठिसूर, खायला छानच वाटताना. शिवाय दोन प्रकारच्या मिरच्या घालून मस्त असं उपवासाला ताट वाढून घ्या. आपल्या स्वतः हाताने बनवलेल्या अशा चकल्या आणि हात भरून वेपर्ससुद्धा बरं का, तोसुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे, तोसुद्धा तुम्ही बघा. बघा किती कुरकुरीत आणि ठिसूर झालेल्या आहे आणि अगदी छोट्या छोट्या असूनही त्या फुगल्या पण किती आहे. तर चला जास्त वेळ न घालवता आपण लगेच चकल्या बनवायच्या तयारीला लागू. तुमच्याकडे काय म्हणता? आमच्याकडे बऱ्याच खेडेगावात काटे कुंडोळे पण म्हणता. येथे मी 4 किलो बटाटे उकडून घेतले अशा पद्धतीने. आता ते सोलून घेऊ सर्व काही. आणि ही किसणी, तर आता किसणीनी, बारीक किसणीनी सहसा किसून घ्या, जाड किसणी जरी असली तरी, म्हणजे हाताने पटकन ते स्मॅश करता येईल किंवा बारीक त्याचं असं उकडलेले हे पण मग हाताने पटकन बारीक करता येईल, म्हणजेच लगदा करता येईल त्याचा. कारण मग थोडीफार गुठळी राहिली म्हणजे मग ती परत बारीक करत बसा, बरेच त्यात उद्योग असतात, जसं की ते जेव्हा आपण चकली यंत्रात घालतो तेव्हा. तर अशा पद्धतीने मस्त सर्व बटाटे मी किसून घेतलेले आहे. बघा कसं मस्त लगदा हाताने करून घेत आहे आता अशा पद्धतीने. तर चकल्या बनवताना तुम्ही किती पाणी वापरता? आता इथे मी 4 किलो बटाटे आणि 1 किलो साबुदाणे घेतलेले आहे. 1 किलो साबुदाणे रात्रीच स्वच्छ धुवून थोडं भिजत घातलेले, जसे पूर्ण साबुदाणे भिजतील अशा पद्धतीने भिजत घातले गार पाण्यातच, तुम्हीही तसेच घाला. तर इथे मी एका पातेल्यामध्ये 3 हे मोठे तांबे म्हणजे जवळजवळ 3 लिटर पाणी त्या चकल्या करायला घेणार आहे. पण पाणी उकळायला लागल्यावर मी एक तांब्या काढून घेतलं. वाटलं तर टाकणार, नाही तर नाही टाकायचं, उगाच जास्तही होऊन देऊ नका. पण पाणी भरपूर घातलं की चकली छान अशी फुगते, ठिसूर लागते, जिभेला चरचर करत नाही. हे बघा पाणी उकळलं आणि मी त्यातून जवळजवळ अर्ध्या तांब्याला वरील पाणी काढून घेतलं. आता त्यामध्ये लगेच हा 1 किलो भिजवलेला साबुदाणा त्यात अगदी ट्रान्सपरंट होस तर शिजून घेणार आहे. म्हणजे अगदी खूप वेळही नाही, कारण आता उकळत्या पाण्यात घातलेला आहे, म्हणजे फक्त 5 ते 6 मिनिट मोठ्या गॅसवर अशा पद्धतीने घोट्याने हलवून हलवून घ्यायचं आणि मग कमी गॅसवर 1 मिनिट वाफवून घेतले. छान असे झालेले आहे, कारण चकलीमधून ते पटकन निघता, म्हणजे चकली यंत्रातून जरी असे अख्खे दिसत असले तरी, आणि जेव्हा चकली तळली की त्यावर ते छान दिसतात, फुलून येतात अगदी. आता हे बघा, हे बरोबर 4 किलो बटाटे असे 2 माझ्या ह्या हे भांडं भरलं, म्हणजे असं समजा की एक भांडं साबुदाण्याचं आणि 2 भांडे बटाट्याचे. जर तुम्हाला किलोच्या प्रमाणात नसेल घ्यायचं तर बटाट्याच्या लगद्याची, अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने, म्हणजे असं समजा की 1 वाटी साबुदाणा, 2 वाटी बटाटे. तर आता मस्त त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं आणि सर्व असं अगदीच पूर्ण एकत्र होईस्तोवर एकजीव करून घेतलं. काही वेळ लागला नाही असा, कारण बटाटे हाताने पूर्ण असे मस्त चोंदून घेतलेले होते आणि बरोबर ते गरम याच्यात पडल्यावर अशा प्रकारे लगदा एकत्र एकजीव झाला. आता इथे तुम्हाला जर एकच प्रकारची मिरची वापरायची असेल तर वापरू शकता. इथे मी दोन्हीही वापरलं, म्हणजे चिली फ्लेक्स लालही मिरची आणि हिरवी मिरची. तुम्ही जर उपवासाला जिरे खात असाल तर जिरे टाका, कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर टाका, ज्याचा त्याचा प्रश्न. तर दोन्हीही टाकून चवेपुरतं मीठ टाकून मस्तपैकी पूर्ण हलवून घेतलं. आता इथे वाफवत बसायचं नाही, कारण ऑलरेडी आपले उकडलेले बटाटे होते आणि साबुदाणेही आपण 5 ते 6 मिनिट छान असे शिजवून घेतलेले होते. दोन्ही मिक्स करून घ्यायचं, चवेपुरतं मीठ टाकायचं. 1-2 मिनिट वाफवलं तर वाफवलं कमी गॅसवर, नाही वाफवलं तरी चालेल. मिश्रण असं घट्टसर झालं पाहिजे, अगदी पातळ नाही अगदी घट्टही नाही, जेणेकरून चकल्या पाडायला त्रास होईल. तुम्ही जर थोडंसं पातळसर मिश्रण ठेवलं ना, ते थंड होईस्तोवर अगदी घट्टही होत येतं, पण चकल्या छान फुगतात, हे खूप महत्त्वाचं आहे. अगदीच कमी पाण्यामध्ये तुम्ही हे पीठ शिजवू नका. अशाच पद्धतीने मी मागच्या वेळेस बटाट्याचे पापड्या दाखवल्या होत्या, त्या बघितल्या का तेही बघा. सोपी अशी रेसिपी आहे आणि अशाच पद्धतीने फक्त बटाट्याच्या कुरड्या दाखवल्या आहे. तुमच्यासारख्या गोड मैत्रिणींना खूप आवडल्या, त्याही बघा, तीही रेसिपी बघा. बघा किती छान एकजीव झालेला आहे. आता चकल्या तुम्ही मस्त गच्चीवर वाळत घाला किंवा तुमच्याकडे जिथे ऊन येत असेल तिथे मस्त प्लॅस्टिकवर घाला किंवा साडीवर घातल्या तरीही चालेल. आता इथे मी डायरेक्ट चकल्या केलेलाच व्हिडिओ दाखवला. अशा पद्धतीने मी थोड्या सुकत आल्या तर उलटही करण्याचा प्रयत्न केला आणि छान अशा उलटल्या गेल्या. तेव्हा मैत्रिणींना रोज असे छोटे छोटे व्हिडिओ असतात, तेवढे बघत जा. रिक्वेस्ट करते की यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. असेच घरातील साहित्यात होणारे सोप्या पद्धतीने होणारे व्हिडिओ असतात आणि पटकन होणारे वेपर्सचे पण व्हिडिओ मी दाखवते उद्या. बघा ते सुद्धा अगदी हाता एवढे मोठे मोठे झालेले आहे, पांढरे शुभ्र झाले आहे आणि भरपूरही झाले आहे. चला आता मी तुम्हाला तळून दाखवते चकल्या. कलरही किती छान आलेला आहे बघा. छोटीशी चकली पण मस्त अशी फुगून आली. साबुदाणाही त्यात किती छान दिसत आहे. तेव्हा मैत्रिणींनो अशा रोज छान छान रेसिपी यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर आणि फेसबुक पेजवर असतात. तर फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. तिथे तर एक एक मिनटाचेच व्हिडिओ असतात, पटकन होणारी रेसिपी असते, बघत जा. आणि उपवासाला तुमच्यासाठी आणि पाहुण्यांसाठीही असे पदार्थ तळून खाऊ घालत जा. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल नवीन आणि अशा छान छान रेसिपी घेऊन. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा.